आज पैसे भेटणारच, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार मित्रांनो, आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये अधिक दीड हजार रुपये असे म्हणून एकूण तीन हजार रुपये जमा होणार आहेत आणि सोबतच लाडक्या बहिणीसाठी रक्षाबंधनचं स्पेशल गिफ्ट देखील वाटप होणार आहे. त्याच्याविषयी देखील अपडेट आपल्याकडे आलेली आहे. चला तर संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊया आणि आज कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार, कोणत्या लाडक्या बहिणी वगळण्यात येणार आणि कोणत्या लाडक्या बहिणींना गिफ्ट वाटप केलं जाणार आहे, सोबतच इतरही माहिती आलेली आहे. संपूर्ण अपडेट आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीने नवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट अशी आलेली आहे, आज लाडकी बहीण योजनेविषयी आज अखेर व पैसे वाटप करण्याचा निर्णय झालेला आहे. आज बारावा अधिक तेरावा हप्ता मिळणार आहे आणि सोबतच चौदाव्या हप्त्याविषयी संदर्भात देखील अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याकडे आलेली आहे. चौदाव्या हप्त्यापर्यंत कोण राहणार, कोण वगळणार ती देखील माहिती आपल्याकडे आलेली आहे. तर सर्वात मोठी खुशखबर म्हणजे तेरावा हप्ता वाटपाची तारीख आज जाहीर झालेली आहे. आज म्हणजे आज एकवीस जुलैपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु फक्त याच लाडक्या निवडक बहिणींना पैसे मिळणार आहेत आणि रक्षाबंधनाचं गिफ्ट देखील त्याच बहिणींना मिळणार आहे. ज्या बहिणींना बारावा आणि तेरावा हप्ता पाहिजे असेल त्याच बहिणींना रक्षाबंधन गिफ्ट देखील मिळून जाणार आहे. तर एकूण पैसे किती जमा होणार आहेत, तर ते जमा होणार आहेत तीन हजार रुपये जे आहेत ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. परंतु मित्रांनो, यामध्ये पैशांची वाढ देखील झालेली आहे, ती म्हणजे दोन हजार चारशे नव्वद रुपये देखील मिळणार आहे. ते आता कशा पद्धतीने मिळणार, सोबत चाळीस हजार रुपयाचं लोन देखील तुम्ही घेऊ शकता, ते कशा पद्धतीने घ्यायचे संपूर्ण डिटेल आपण एक बारीक बारीक माहिती संपूर्ण पाहणार आहोत. चला तर मेन अपडेटकडे वळूया. तर सर्वात मोठी खुशखबर म्हणजे लाडक्या बहिणींना आज पैसे मिळणार आहेत. ही गोष्ट तर आता फुल अँड फायनल झालेली आहे. आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे येण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. परंतु मित्रांनो, यातच एक धक्कादायक बातमी देखील समोर आलेली आहे, ती म्हणजे ऐंशी हजार महिला ज्या आहेत त्या अपात्र करण्यात येणार आहेत किंवा यांच्या योजनेतून डायरेक्ट नावं वगळण्यात आलेली आहेत. आता हे नावं कशामुळे वगळण्यात आलेले आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत ते जाणून घेणे अतिशय महत्त्वपूर्ण ठरते. कारण की नवीन आलेल्या यादीनुसार जर तुमचे नाव यादीमध्ये नसेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये कुठल्याही प्रकारचा लाभ जो तो वितरित केला जाणार नाही. आतापर्यंत जेवढे हप्ते भेटले तेवढे तुमच्यासाठी पुरे झाले आणि त्याच्यातून पुढे एक रुपयासुद्धा तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही ते जाणून घेणे देखील अतिशय महत्त्वपूर्ण ठरत आहे. तर सर्वात महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे आज सकाळपासून लाडक्या बहिणीच्या खात्यावर तीन हजार रुपये जे ते जमा होत आहेत. आता निवडक लाडक्या बहिणीच्या खात्यावर हे पैसे जे ते सकाळपासूनच जमा करण्यात येत आहेत. आता या निवडक लाडक्या बहिणी कोणत्या असणार आणि कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहेत, तर हे पहा, ज्या लाडक्या बहिणी नवीन यादीमध्ये समाविष्ट आहेत अशा अशाच लाडक्या बहिणींना पैसे जे आहेत ते आज वितरण होत आहेत. आणि इथून पुढे पैसे मिळत राहणार आहेत. आता ही नवीन यादी कुठे पाहायची व यादीमध्ये आपलं नाव आहे का नाही ते कशा पद्धतीने चेक करायचं ते आपण अगोदर जाणून घेऊया. जर तुम्हाला बारावा आणि तेरावा हप्ता पाहिजे असेल तर सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही नियमांचं पालन करणे अत्यावश्यक आहे, कारण की ज्या महिला नियमांचं पालन करतील अशा एकूण जिल्हा आणि पाच बँकामध्ये आज पैसे जे ते वितरित केले जाणार आहेत व या यामध्ये ही नवीन यादी जी आहे ती जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत. त्यापैकी मित्रांनो सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे ज्या लाडक्या बहिणी सर्व नियमांचं व अटींचं पालन काटेकोर पद्धतीने करत आहेत अशाच लाडक्या बहिणींना हप्ता जो आहे तो तेरावा हप्ता असेल किंवा बारावा हप्ता असेल तो वितरित केला जात आहे. ज्या बहिणी नियम मोडून पैसे आतापर्यंत घेतले होते आणि इथून पुढे नियम मोडत आहेत तर अशा लाडक्या बहिणींना योजनेतून सरळ सरळ बाहेर काढण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि ही अपडेट आपण यूट्यूबवर सर्वात अगोदर देत आहोत. चला तर जाणून घेऊया नेमकं कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे मिळणार, कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आणि कशा पद्धतीने पैसे मिळणार, संपूर्ण डिटेल आपण पाहूया. एकोणीस जिल्हे आणि पाच बँकांची यादी आपण मित्रांनो पाहणार आहोतच. त्याच्या तर आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार तीन नवीन याद्या ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. या याद्या अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, कारण की या यादीनुसार पात्रता यादी, अपात्रता यादी आणि पेंडिंग यादी अशा पद्धतीच्या या तीन याद्या असणार आहेत. या तीन याद्या लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण परिणामकारक ठरणार आहेत, कारण की पात्रता यादीनुसार ज्या बहिणींना पैसे मिळणार त्या बहिणींची नावे त्यामध्ये असणार आहेत. अपात्रता यादी म्हणजे ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेतून वगळल्या गेलेल्या आहेत. आणि सर्वात तिसरी आणि खतरनाक यादी आपण म्हणू शकतो ती म्हणजे पेंडिंग यादी. मित्रांनो या यादीच्या अंतर्गत काही लाडक्या बहिणी सध्या पेंडिंगवर ठेवण्यात आलेल्या आहेत, त्यांना पुन्हा एकदा रिअप्लाय करायचं ऑप्शन येणार आहे आणि त्या ऑप्शनच्या अंतर्गत ते रिअप्लाय करून पुन्हा एकदा फॉर्म भरू शकतात व ते फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला नंतर मग पैसे जे आहेत ते पुन्हा चालू होऊ शकतात जर पैसे मध्येच बंद झाले असतील तर. चला तर जाणून घेऊया नेमका विषय काय आहे आणि कशा पद्धतीने या यादी तुम्ही चेक करू शकता, तुम्ही योजनेच्या आत आहात की बाहेर आहात, संपूर्ण अपडेट आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून लगेच जाणून घेऊया. तर आत्ताचे सर्वात मोठे अपडेट आलेले आहे लाडकी बहीण योजनेविषयी. एक आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये बारावा आणि तेरावा हप्ता जमा होणार आहेच आणि तो फिक्स जमा होणारच आहे. आतापर्यंत भरपूर बहिणींना बारा हप्ता मिळाला नव्हता, परंतु आता तसं होणार नाही. बारावा अधिक तेरावा हप्ता असे मिळून दोन हप्ते एकत्रितरित्या जमा करण्यात येणार आहेत. चला तर जाणून घेऊया कशा पद्धतीने व कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा करण्यात येणार आहेत. सर्वात प्रथम म्हणजे बारावा हप्त्याचं वाटप आदेश आलेले आहेत आणि बाराव्या हप्त्याच्या सोबतच आता लाडक्या बहिणींना तेरावा हप्तासुद्धा वाटप वितरण करण्याचा मोठा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आणि या निर्णयाच्या अंतर्गत आत्ता आजपासून म्हणजे आजपासून सलग मित्रांनो तुम्हाला तीन दिवस पैसे जे ते मिळणार आहेत. तर आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये बारा हप्ता जमा होण्यास तर ऑलरेडी सुरुवात पुन्हा नव्याने हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि अधिक याच्या अंतर्गतच तेरावा हप्तासुद्धा म्हणजे दोन हप्ते बारा अधिक तेरा हप्ते हप्ते मिळून तुमच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहेत. चला तर पाहूया एकूण रक्कम तुम्हाला किती मिळणार व बारावा हप्ता वाटप तर शंभर टक्के होणार आहेच, परंतु त्यामध्ये लाडक्या बहिणीसाठी स्पेशल गिफ्ट नेमकं काय आहे. तर गिफ्ट मित्रांनो दोन गिफ्ट आहेत. पहिलं गिफ्ट तर तुम्हाला बारावा हप्ता तर मिळणार आहेच, त्याच्यासोबतच बारावा अधिक प्लस तेरावा हप्ता असे दोन हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणीसाठी स्पेशल नवीन योजना देखील आलेल्या आहे, ते आपण व्हिडिओच्या पुढे पाहूयाच. तर अदिती तटकरे ताईंनी स्पेशल स्पष्टरित्या सांगितलेलं आहे, मे, जून, जुलै या तीन महिन्याच्या हप्ते जे सलग लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तुम्ही लगेच वितरण करून टाका, अशा पद्धतीचे आदेशसुद्धा आलेले आहेत. चला तर हे आदेश कुठे पाठवले आहेत व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये कशा पद्धतीने व किती वाजता पैसे जमा होणार आहेत ते आपण पाहूया. तर आता लाडक्या बहिणींना सर्वात मोठा निर्णय देखील आत्ता जस्ट आलेला आहे. तो निर्णय म्हणजे काय आहे तर एकवीसशे रुपये वाटप करण्यासंदर्भात तो कधी त्याच्याविषयी आपण माहिती पुढे पाहणार आहोतच. त्याच्या अगोदर मित्रांनो, आता नवीन महिना चालू झालेला आहे, जुलै महिना जो की आता जवळपास संपत आलेला आहे किंवा पूर्ण होण्याच्या मार्गावरच आलेला आहे असं आपण म्हणू शकतो. तर यामध्ये तुम्हाला जुलै, जून आणि जुलै या दोन्ही महिन्याचा लाभ जो तो एकत्रितरित्या वितरण केलं जाणार आहे. याच्याविषयीची नवीन जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. चला तर आपण ती यादी पाहूया. आणि एकवीसशे रुपये संदर्भ वाटप संदर्भात नवीन जी आर आलेला आहे. तो जी आर अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि त्या जी आरच्या अंतर्गत मित्रांनो आपण तुम्हाला डायरेक्ट सांगणार आहे एकवीसशे रुपये कोणत्या महिन्याच्या हप्त्यापासून तुमच्या खात्यावर जमा करण्यास सुरुवात होणार आहे, ते देखील आपण पुढे व्हिडिओ तुम्हाला सांगणारच आहेत आपण. तर आता नवीन अपडेट आल्यानुसार तीन दिवसात छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसेचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल तीन दिवस छत्तीस जिल्हे कशामुळे, तर दर दिवशी बारा बारा जिल्हे अशा पद्धतीने वितरण होणार आहे. व शेवटी कधी तुम्ही म्हणू शकता तर स्पष्टरित्या जिल्ह्यांमध्ये पैसे जे ते वितरण केलं जाणार आहे. आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे मित्रांनो, आजपासून लाडक्या बहिणीच्या खात्यावर रक्कम जी आहे ते धनाधन रक्कम सर्व रक्कमी जे आहे ते प्राप्त होणार आहेत किंवा डी बी टी माध्यम जे आहे ते दिवस रात्र तुमच्यासाठी वर्क करणार आहे किंवा काम करणार आहे आणि त्याच्या अंतर्गत तीन दिवस छत्तीस जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण केलं जाणार आहे. तर आता Ladki bahin yojana आता एकवीसशे रुपये किती हप्त्यापासून, तर चौदाव्या हप्त्यापासून मित्रांनो तुम्हाला एकवीसशे रुपयांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. कारण की आत्ताच मिळालेल्या जी आरच्या माहितीनुसार चौदावा हप्ता अतिशय बहिणीसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की तोपर्यंत भरपूर बहिणी वगळण्यात येणार येणार आहेत किंवा नवीन बहिणीसुद्धा आता योजनेच्या अंतर्गत जोडल्या जाणार आहेत. पुन्हा नव्याने अर्ज सुरू होणार आहेत. त्या आणि त्या जी आरमध्ये असे देखील सांगण्यात आलेलं आहे की लाडक्या बहिणी आता एकवीसशे रुपये जे आहे ते मिळून जाणार आहेत चौदाव्या हप्त्यापासून. किती हप्त्यापासून, तर चौदाव्या हप्त्यापासून एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. आता मेन अपडेटकडे वळूया आपल्या. ती मेन अपडेट म्हणजे काय मित्रांनो, तर त्या अपडेटनुसार असा विषय झालेला आहे तो म्हणजे आता लाडक्या बहिणींना बारावा अधिक तेरावा हप्ता जे आहे ते दोन हप्ते जे आहे ते एकूण तीन टप्प्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. तर येथे तुम्हाला स्क्रीनवर लगेच सांगतो मी, तेरावा हप्ता जो आहे तो तुम्हाला तीन टप्प्यामध्ये भेटणार आहे आणि जर कोणाचा बारावा हप्ता राहिला असेल तर तो बारावा हप्ता अधिक तेरावा हप्ता असे मिळून दोन हप्ते एकत्रितरित्या वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. तर आज पहिला टप्पा असणार आहे मित्रांनो आणि आज दुपारी तीन वाजल्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशांचा अक्षरशः पाऊसच होणार आहे आपण असे म्हणू शकतो, कारण की आज पहिला टप्पा आहे व बारा जिल्ह्यांची नवीन लेटेस्ट यादी आलेली आहे, जी यादी आतापर्यंत संपूर्ण यूट्यूबवर कोणीही तुम्हाला दिलेली नाही, ती यादी मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यानंतर दुसरा टप्पा उद्या असणार आहे, तिसरा टप्पा परवा दिवशी असणार आहे आणि अंतिम टप्पा द त्याच्यानंतर असणार आहे. तर अशा पद्धतीने एकूण तीन टप्प्याच्या अंतर्गत लाडक्या बहिणींना बारावा अधिक तेरावा हप्ता असे मिळून दोन हप्ते एकत्रितरित्या जे ते जमा करण्यात येणार आहेत. त्या टप्प्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव देखील तुम्हाला मी सांगतो पुढे. तर मित्रांनो, किती रक्कम मिळणार आहे? तर तुम्हाला पंधराशे अधिक पंधराशे म्हणजे असे म्हणून तीन हजार रुपये जे आहेत ते जमा करण्यात येणार आहेत आणि एकवीसशे रुपये तर चौदावा हप्ता एकवीसशे रुपये तुम्हाला येणार आहे. तर आता मित्रांनो, लाडक्या बहिणींना एक अतिशय जबरदस्त व मोठी अपडेट देऊ इच्छितो मी. आता चौदावा हप्ता जो आहे तो डायरेक्ट एकवीसशे रुपये होणार आहे, ही तुम्हाला गोष्ट तर समजलेली आहेच. परंतु आता कोणाला दीड हजार वाटप होत आहेत व कोणाला तीन हजार रुपये वाटप होत आहे, तर मित्रांनो एक गोष्ट जाणून घेणे अतिशय महत्त्वपूर्ण ठरते, ते म्हणजे काय, तर ज्या लाडक्या बहिणींना बारावा हप्ता मिळाला आहे अशा बहिणींना तेरावा हप्ता जो आहे तो फक्त दीड हजार रुपये वाटप होत आहे आणि ज्या बहिणींना बारावा हप्ता मिळालेला नाही आणि तेरावासुद्धा मिळालेला नाही अशा बहिणींना तीन हजार रुपये जे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जात आहेत. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. तर आता तुम्हाला तीन हजार रुपये जर बारावा मिळाला नसेल तर आता तुम्हाला तीन हजार रुपये जे ते डायरेक्ट डी बी टी माध्यमाद्वारे तुमच्या खात्यावर जमा होऊन जाणार आहेत. चला तर वळूया पुढील अपडेटकडे. तर पुढील अपडेट अशी आहे मित्रांनो, बहिणींच्या भावाने मोठा निर्णय घेतलेला आहे आणि तो फक्त कोणासाठी, तर तो फक्त लाडक्या बहिणीसाठी. एकवीसशे रुपयाचा बोनस हप्ता रक्षाबंधनाच्या निमित्त मित्रांनो ऑगस्टमध्ये तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे, तो म्हणजे एकवीसशे रुपयांचा हप्ता, म्हणजेच हा बोनस हप्ता असणार आहे. रक्षाबंधनाचं स्पेशल गिफ्ट तुम्हाला पुढे तर गिफ्ट आहेतच. चार चार नवीन योजना मुख्यमंत्र्यांनी म्हणजे तुमच्या लाडक्या भावांनी चार चार नवीन योजना जाहीर झाले केलेल्या आहेत आणि त्या चार नवीन योजना तुम्हाला पुढे मी लगेच सांगून टाकतोच मित्रांनो. तर प्रथम म्हणजे आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप अशा पद्धतीचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोघांनी मिळून असा पद्धतीचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आता कुठल्याही प्रकारचा आम्ही उशीर अजिबात करणार नाही, आता डायरेक्ट होणार तर फक्त पैसेच वाटप होणार अशा पद्धतीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी आत्ता क्षणी दिलेले आहेत. आणि आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेसंदर्भात मुख्यमंत्र्यांची व उपमुख्यमंत्र्यांची बैठक जी आहे ती पार पडलेली आहे आणि या बैठकीत प्रचंड मोठा निर्णय घेतलेला आहे. आणि हा निर्णय कोणता असणार आहे, तर बहिणीसाठी चार मोठे निर्णय त्यांनी ठे घेतलेले आहेत आणि याच निर्णयानुसार आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना पैसे वाटप करण्याचा निर्णय त्यामध्ये आहे. सोबतच आता सिलाई मशीन योजना ज्याची भरपूर प्रतीक्षेने आतुरतेने महिला वाट पाहत होत्या, अखेर ती योजना चालू झालेली आहे. याच्याविषयीचे अर्ज देखील सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि याच्या अंतर्गत तुम्हाला सिलाई मशीन जे ते डायरेक्ट मिळून जाणार आहे, ती म्हणजे पंधरा हजार रुपयाची मोठी शिलाई मशीन तुम्हाला मिळणार आहे. सिलाई मशीनसाठी काय पात्रता असणार आहे मित्रांनो, तर सर्वात दोन तीनच अटी यांनी ठेवलेल्या आहेत. फक्त या तीन अटी जर तुम्ही पूर्ण केल्या तर तुमची सिलाई मशीन तुमचीच झाली म्हणून समजा. पहिली अट अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असायला पाहिजे. दुसरी अट यांनी ठेवलेली आहे ती म्हणजे काय, तर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला असायला पाहिजेत व कमीत कमी तुम्हाला दहा हप्ते जे आहेत ते आतापर्यंत मिळालेले असायला पाहिजेत. त्याच्यानंतर तिसरी अट महत्त्वपूर्ण आहे ती म्हणजे तुम्हाला सिलाई मशीन चालवता यायला पाहिजे मित्रांनो. जर सिलाई मशीन चालवता येत असेल तर तुम्हाला डायरेक्ट डी बी टी माध्यमाद्वारे पैसे जे ते ट्रान्सफर केले जाणार आहेत व याच्याविषयीचे अर्ज तुम्ही तुमच्या जवळच्या सेतू केंद्रामध्ये लगेच करून टाकायचे आहेत.
ह्याच्यानंतर आता जिल्ह्यांची यादी पाहूया मित्रांनो. आपण अठरा जिल्ह्यांची यादी आलेली आहे. या जिल्ह्यामध्ये आजपासून पैसे वितरण जे आहे ते सुरू करण्यात येणार आहे. हे अठरा जिल्हे अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहेत व सोबतच यामध्ये अठरा जिल्ह्यांमध्ये कोणते जिल्हे आहेत तर त्यामध्ये आहेत मित्रांनो सर्वांचा आवडता जिल्हा सातारा, त्याच्यानंतर रत्नागिरी, रायगड, पुणे शहर, पुणे उपनगर, त्याच्यानंतर मुंबई शहर, मुंबई उपनगर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे व अहिल्यानगर अशा या जिल्ह्यामध्ये आज लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो तो क्रेडिट होण्यास सुरुवात होणार आहे. तीस टक्के महिलांच्या खात्यावर आज पैसे जे आहेत ते जमा करण्यात येणार आहेत. आता तुम्ही मला बाकीच्या जिल्ह्यांचं काय, तर मित्रांनो नागपूर असेल, वर्धा असेल, चंद्रपूर असेल तर या जिल्ह्यांमध्ये उद्यापासून पैसे जे आहेत ते ट्रान्सफर करण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यानुसार आपण हे अपडेट तुम्हाला दिलेली आहे. स्टेप बाय स्टेप जिल्हे असणार आहे मित्रांनो. छत्रपती संभाजीनगरही त्यामध्ये आहे, नाशिक आहे, चंद्रपूर आहे, जालना आहे, गडचिरोली आहे किंवा नांदेड, लातूर, धाराशिव, बीड तसेच सर्व जिल्हे जे आहेत ते यामध्ये येणार आहेत. परंतु स्टेप बाय स्टेप आज अठरा जिल्हे, उद्या काही जिल्हे, अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप असे पैसे जे आहेत ते वितरण केलं जाणार आहे. याच्यानंतर मित्रांनो लाडक्या बहिणीसाठी तीन दिवस तीन दिवस सलग पैसे जे ते वितरण केलं जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार पहिली यादी, दुसरी यादी व तिसरी यादी अशा पद्धतीने एकूण तीन याद्यांच्या अंतर्गत हे पैशांचं वितरण जे ते केलं जाणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला महत्त्वपूर्ण सांगतो म्हणजे पहिला टप्पा जो तो आजपासूनच सुरू झालेला आहे व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होण्यास देखील सुरुवात झालेली आहे. हे तीन हजार रुपये कोणाला मिळत आहेत तर हे अशा महिलांना मिळत आहेत ज्या महिलांना बारावा हप्ता मिळाला नव्हता आणि तेरावाही हप्ता मिळाला नव्हता. तर असे बारा अधिक तेरा असे मिळून तुम्हाला तीन हजार रुपये जे आहेत ते मिळत आहेत व पहिला टप्पा आजपासूनच आज लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये मेसेज पडण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे हे आपण म्हणू शकतो. याच्यानंतर मित्रांनो नवीन यादी जाहीर झालेली आहे. या चार चुका तुम्हाला अजिबात करायच्या नाहीत, या त्यामुळे भरपूर महिला ज्या आहेत ते बाहेर पडत आहेत. ते म्हणजे काय मित्रांनो तर अपात्रतेचे निकष नवीन तयार झालेले आहे. त्याच्याविषयी आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो, तुम्ही तो चॅनलवर जाऊन डायरेक्ट व्हिडिओ पाहू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याच्यानंतर त्या त्या व्हिडिओमध्ये स्पष्टरित्या सांगितलेलं आहे नवीन नियम जे आहे ते आज जुलैपासून नवीन नियम जाहीर अशा पद्धतीचा व्हिडिओ आपण तो दिलेला आहेच मित्रांनो. डिस्क्रिप्शनमध्येही लिंक आहे आणि फर्स्ट कमेंटमध्ये देखील लिंक आहे, तर ते देखील तुम्ही जाणून घेऊ शकता किंवा तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर आता मित्रांनो आठ बँकांना आदेश आलेले आहेत पैसे वितरण करण्यासंदर्भात, ते म्हणजे आहे S B I, State Bank of India, H D F C bank व सरकारच्या जेवढ्या शासकीय बँक आहेत त्या सर्व शासकीय बँकामध्ये सर्वात अगोदर लाभ जो आहे तो आज वितरित जो आहे तो केला जाणार आहे. याच्यानंतर मित्रांनो रेशन कार्डवर तुम्हाला आनंदाचा शिधा तर मिळत असतो, परंतु या आनंदाच्या शिधासोबत नवीन गिफ्ट देखील तुम्हाला लवकरच वितरित जे आहे ते केलेच जाणार आहेत. त्यामधील पैठणी साडी देखील तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अगोदर मित्रांनो लाडक्या बहिणीसाठी रक्षाबंधनाचा मोठा सण आलेला आहे आणि असणार आहे आणि लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची स्पेशल ओवाळणी देखील तुम्ही म्हणू शकता, ती लाडक्या बहिणींना मिळून जाणार आहे. चला तर पाहूया नेमकं लाडक्या बहिणींना कोणती ओवाळणी मिळणार आहे किंवा पाच कोणते गिफ्ट मिळून जाणार आहेत. तर त्या पद्धतीमधील सर्वात पहिलं गिफ्ट आहे मित्रांनो लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत अन्नपूर्णा योजना जी आहे ती आली होती आणि त्या योजनेमध्ये तुम्हाला दोन हजार चारशे नव्वद रुपये जे ते मिळून जाणार आहेत. परंतु हे पैसे कोणाला मिळणार त्याच्याविषयी देखील मित्रांनो अपडेट तुम्हाला मी देणार आहेच. त्यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे या योजनेचं नाव आहे मित्रांनो अन्नपूर्णा योजना दुसरा टप्पा. कारण की पहिल्या टप्प्याच्या अंतर्गत लाडक्या बहिणींना दोन हजार चारशे नव्वद म्हणजे गॅसचे पैसे मित्रांनो थोडक्यात आपण म्हणू शकतो ते मिळून गेले होते. कशा पद्धतीने मिळाले होते? प्रतिमहा आठशे तीस रुपये आठशे तीस रुपये असे मिळून एकूण तीन महिन्यामध्ये त्यांना लाडक्या बहिणींना दोन हजार चारशे नव्वद रुपये जे ते मिळाले होते पहिल्या टप्प्यामध्ये. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये काय होणार आहे तर दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील आता लाडक्या बहिणींना दोन हजार चारशे नव्वद रुपये जे ते मिळून जाणार आहे. त्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, यासाठी अर्ज कुठे करायचा, पहिला टप्पा मिळाला नसेल तर नो प्रॉब्लेम मित्रांनो, दोनही टप्पे तुम्हाला सोबत पाहिजे असतील तर त्यासाठी नेमकं काय करायचं ते देखील तुम्हाला मी लगेच सांगून टाकणार आहे. तर त्यासाठी सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला अर्ज करायची कुठेही गरज नाही. फक्त गॅस जो आहे तो उज्ज्वला गॅसचं कनेक्शन जर तुमच्याकडे असेल तर गॅस बुकिंग करताना बुकिंग करून भरायचं आहे तुम्हाला गॅस, आणि त्यानंतर तुम्हाला पाचशे तीस रुपयाप्रमाणे तीन महिने सलग पैसे जे आहे ते सबसिडी तुम्हाला पडून जाणार आहे. याच्यानंतर दुसरं महत्त्वपूर्ण गिफ्ट आहे मित्रांनो दोन लाख रुपये. मित्रांनो दोन लाख, तर तुम्हाला दोन लाख रुपये कशाचे, तर अतिशय स्पेशल आणि लेटेस्ट अपडेट आले, लक्षपूर्वक आहे का मित्रांनो, तुम्ही पूर्ण गोष्टी ऐकत नाही त्यामुळे तुम्हाला भरपूर गोष्टीपासून तुम्ही वंचित राहत आहात. तर यामध्ये दोन लाख रुपये अशा पद्धतीने मिळणार आहे. तर शासनाची घरकुल योजना जी आहे ती अखेर नवीन यादी सुरू झालेली आहे आणि आता लाडक्या बहिणीसाठी स्पेशल म्हणजे जवळपास वीस लाख घरकुलं जे आहे ते लाडक्या बहिणीसाठी ठेव ठेवण्यात येणार आहेत. आणि या घरकुलामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रत्येक महिलेला दोन लाख रुपयाचं घरकुल जे आहे ते मिळून जाणार आहे. म्हणजे घर बांधण्यासाठी तुम्हाला पैसे जे आहे ते मिळणार आहेत. आणि या पैशांची सुरुवात कधीपासून होणार आहे तर रक्षाबंधनपासूनच ही सुरुवात जी आहे ती केली जाणार आहे. मित्रांनो सर्वात मोठी व आनंदाची बातमी आपण म्हणू शकतो. तर भरपूर महिला विचारतात सर हे मग अर्ज कुठे करायचा आम्ही, तर हे पहा याच्यासाठीचे अर्ज जे आहे ते एक तारखेपासून चालू होणार आहेत. एक तारखेपासून हे नवीन अर्ज जे आहे ते चालू होता क्षणी तुम्हाला आपण सांगणार आहोत कशा पद्धतीने अर्ज करायचा, कुठे अर्ज करायचा, किती फॉर्म भरायचे किंवा कशा पद्धतीने फॉर्म भरायचे, संपूर्ण अपडेट आपण तुम्हाला मी लवकरच देणार आहे. आणि यासाठी तुमचे उत्पन्न जे ते अडीच लाखापेक्षा कमी असणे अत्यावश्यक आहे मित्रांनो. याच्यानंतर तिसरं सर्वात जबरदस्त गिफ्ट आपण मित्र म्हणू शकतो. भरपूर लाडक्या बहिणींना या गिफ्टची आतुरतेने वाट होत पाहत होत्या. सुरू खरं पाहिलं तसं पाहिलं तर सुरुवातीपासूनच लाडक्या बहिणी या गिफ्टची वाट पाहत होत्या. ती म्हणजे आहे मित्रांनो चौदा हप्ता, तेरा हप्ता तर तुम्हाला आता मिळणार आहे आणि बारा जिल्ह्यांची यादी कोण देणार तर पुढे तर मी तुम्हाला ती देणारच आहे त्याच्या अगोदर, परंतु एकवीसशे रुपये जे आहे ते चौदाव्या हप्त्यापासून आता सुरुवात होणार आहे. आतापर्यंत भरपूर महिलांनी वाट पाहिलेली आहे, लाडक्या बहिणींनी वाट पाहिलेली आहे की एकवीसशे रुपये कधी मिळणार कधी मिळणार, परंतु अखेर निर्णय त्याच्याविषयीचा झालेला आहे आणि एकवीसशे रुपये जे आहे ते म्हणजे चौदाव्या हप्त्यापासून एकवीसशे रुपये तुम्हाला वितरित केले जाणार आहेत. हे देखील एक प्रकारचं मोठं छान असं गिफ्ट आहे.
तर लाडक्या बहिणींना होणार आता इलेक्ट्रिकल स्कूटर वाटप योजना. हो मित्रांनो, आताची सर्वात मोठी आणि जबरदस्त योजना देखील म्हणू शकतो. लाडक्या बहिणींना आता इलेक्ट्रिकल स्कूटर जे आहे ती वितरित केली जाणार आहे, त्यांच्या व्यवसायासाठी असेल किंवा त्यांच्या पर्सनल यूजसाठी असणार आहे. तर पहा, इलेक्ट्रिक स्कूटी लोनवर मिळणार का, काय मिळणार हे देखील भरपूर महिलांना क्लिअर नव्हते. परंतु मित्रांनो, कुठल्याही प्रकारची लोन करायची गरज नाही, तुम्हाला डायरेक्ट इलेक्ट्रिकल स्कूटर जे आहे ते मिळणार आहे. त्यासाठीच्या पात्रता आणि अटी लक्षपूर्वक ऐका मित्रांनो, मी काय सांगतो ते ऐका, जेणेकरून तुम्हाला इलेक्ट्रिकल स्कूटी जी आहे ती शंभर टक्के जी आहे ती मिळून जाईल. पात्रता आणि अटी अशा आहेत मित्रांनो. सर्वात प्रथम म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांनाच ही इलेक्ट्रिकल स्कूटी जी आहे ती वितरित केली जाणार आहे. त्याच्यानंतर ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे अशा लाडक्या बहिणींना इलेक्ट्रिकल स्कूटर जे आहे ती वाटप केली जाणार आहे. तुम्ही मध्ये पाहिलं असेल पिंक रिक्षा ज्या आहे त्या वाटप केल्या होत्या. त्याचप्रमाणे आता लाडक्या बहिणींना इलेक्ट्रिकल स्कूटरसुद्धा देत्या देण्यात येणार आहेत. आणि त्यामधील लाडक्या बहिणींना तीस दुचाकी लायसन जे आहे ते असणे अत्यावश्यक आहे. जर तुमच्याकडे टू व्हीलरचं लायसन असेल तर तुम्हाला <clears throat> electric scooty जी आहे ती मिळणार आहे. तर आता इलेक्ट्रिक स्कूटी कुठे मिळणार आणि कशा पद्धतीने मिळणार ते जाणून घेऊयात. तर हे पहा मित्रांनो, येणाऱ्या एक तारखेपासून याच्याविषयी जे ऑफिशियल अर्ज जे आहे ते चालू होणार आहेत. जी आर तर आलेला आहेच मित्रांनो. आणि यामध्ये तुम्हाला फक्त तीस टक्के रक्कम भरून जी आहे ती इलेक्ट्रिकल स्कूटी मिळणार आहे. म्हणजे समजा एक लाख रुपयाची जर इलेक्ट्रिकल स्कूटी असेल तर तुम्हाला फक्त तीस हजार रुपये जे आहे ते भरावे लागणार आहेत किंवा तीस हजार रुपये तुमची भरल्याच्या नंतर तुम्हाला इलेक्ट्रिकल स्कूटी जी आहे ते डायरेक्ट तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, जवळपास सत्तर टक्के डिस्काउंट जे आहे तुम्हाला मिळणार आहे इलेक्ट्रिकल स्कूटीवर. आणि हे डिस्काउंट जर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये इलेक्ट्रिकल स्कूटर हे कमेंट करा. आपण तुम्हाला संपूर्ण फॉर्मची अर्जाची लिंक असेल किंवा डॉक्युमेंट अजूनही काही थोडेफार डॉक्युमेंट नक्कीच लागणार आहेत ते देखील आपण तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो. आता गिफ्ट क्रमांक पाच आहे मित्रांनो, चाळीस हजार रुपयांचं लोन. आता हे चाळीस हजार रुपयांचं लोन नेमकं कशासाठी दिलं जाणार आहे? होम लोन आहे, बिझनेस लोन आहे किंवा पर्सनल लोन आहे, नेमकं कोणतं लोन आहे हे जाणून घेणे अतिशय महत्त्वपूर्ण ठरते मित्रांनो. लोन जर पाहिजे असेल तुम्हाला तर काही गोष्टी लक्षपूर्वक ऐकायच्या आहे तुम्हाला. तर चाळीस हजार रुपये लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत तुम्हाला लोन दिलं जाणार आहे. सर्वात कमी व्याजदर आहे, म्हणजे सर्वात एकदम कमी व्याजदर असेल किंवा झिरो पर्सेंट व्याजवर देखील तुम्हाला हे लोन जे आहे ते मिळून जाणार आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचे व्याज किंवा इंटरेस्ट अमाऊंट जे आहे ती तुम्हाला द्यावी लागणार नाही. त्यासाठी तुम्हाला नवीन जी आर आलेला आहे. त्यासाठी देखील आता एक तारखेपासूनच किंवा येत्या दोन ते तीन दिवसात देखील हे अर्ज जे आहे ते चालू होऊ शकतात. आणि त्यामधील तुमच्या लोनचा हप्ता जो आहे तो कशा पद्धतीने कट होणार आहे, तर लाडकी बहीण योजनेच्याच हप्त्यामधून तुम्हाला पाचशे रुपये प्रत्येक महिन्याला हप्ता तो कट होत राहणार आहे आणि त्याप्रमाणे तुमचं चाळीस हजाराचं लोन तुम्ही त्यावर घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो लाडक्या बहिणीला लोनसुद्धा मिळणार आहे. चाळीस हजार रुपयाचं बिझनेस लोन आहे. तुम्ही कुठलाही व्यवसाय करण्यासाठी हे लोन जे ते वापरू शकता किंवा तुमच्या पर्सनल यूजसाठी हे बिझनेस लोन देखील तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने चाळीस हजार रुपये देखील लाडक्या बहिणींना मिळून जाणार आहेत. आणि आता तीन दिवस म्हणजे मित्रांनो उद्यापासून उद्या सोमवार आहे आणि बँका चालू झाल्या की लगेच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. निवडक जिल्ह्यांची यादी देखील आपल्याकडे आलेली आहे मित्रांनो. चला तर पाहूया सर्वात अगोदर कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण केलं जाणार आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर मित्रांनो जिल्हे आहेत आपला अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी, जळगाव, धुळे आणि नंदुरबार, सोबतच नाशिक. तर या जिल्ह्यामध्ये मित्रांनो उद्यापासून उद्या वितरण केलं जाणार आहे. परवा दिवशी कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे? तर परवा दिवशी असणार आहे सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर व पुणे आणि सोबतच मुंबई शहर, मुंबई उपनगर. आणि परवा दिवशी मित्रांनो कोणत्या किंवा मंगळवारी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप केले जाणार आहेत? तर मंगळवारी पैसे वाटप केले जाणार आहे ते म्हणजे नंदुरबार असेल, अमरावती असेल, अकोला असेल, नागपूर असेल मित्रांनो, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ व वाशिम, अकोला या जिल्ह्यामध्ये त्याच्यानंतर पैसे जे ते वाटप केले जाणार. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये अक्षरशः सलग तीन दिवस पैशांचा पाऊसच जो आहे तो होणार आहे. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने मित्रांनो उद्या देखील एक नवीन अपडेट येणार आहे, त्यासाठी व्हिडिओला लाईक करायचं आहे मित्रांनो, कारण जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं तर तुम्हाला चाळीस हजार रुपयाचं लोन देखील आपण कशा पद्धतीने मिळणार त्याच्याविषयी देखील अपडेट देणार आहोतच. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला खाली कमेंट बॉक्समध्ये हाईप करायचं विसरू नका. हाईप करायचे जेणेकरून तुम्हाला आमचं स आम्हाला तुमचा सपोर्ट कळेल व कोणत्या लाडक्या बहिणीला हप्ता पाहिजे असेल ते देखील आपल्याला कळून जाणार आहे. तर अशा पद्धतीच्या अपडेटसाठी stay tuned Job Update Marathi. Thank you for watching.